सरस्वती चौक येथे सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. महापालिकेला माहिती मिळाल्यानंतर पाणीपुरवठा बंद केला. याची दुरुस्ती उद्या सोमवारी केली जाणार आहे. रविवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांच्या अंगावर हे पाण्याचे फवारे उडत होते. महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी तेथे आले. त्यांनी 6 इंची जलवाहिनीचा पाणीपुरवठा बंद केला. त्यामुळे पाणी थांबले. याची दुरुस्ती उद्या सकाळी केली जाणार असल्याची माहिती उपअभियंता तपन डंके यांनी दिली.
ಅದೇ ನೀರ.